नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता सातवी सामान्य विज्ञान धडा पहिला सजीव सृष्टी याची स्वाध्याय आणि उत्तरे आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, शोधा पाहू माझा जोडीदार. पहिला आहे कमळ आणि त्याचं उत्तर आहे पाण्यात राहण्यासाठी अनुकूलित. दुसरं आहे कोरफड आणि त्याचं उत्तर आहे वाळवंटात राहण्यासाठी अनुकूलित. तिसरा आहे अमरवेल, त्याचं उत्तर आहे अन्नग्रहणासाठी चूषक मुळे असतात. चौथं आहे घटपर्णी, त्याचं उत्तर आहे फुले व पाने कीटकांना आकर्षित करतात. चला तर आता पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न दुसरा, परिच्छेद वाचा व खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. हा परिच्छेद दिलेला आहे, तो व्यवस्थित वाचायचा आहे. आता आपण प्रश्न पाहूया. अ आहे, माझी त्वचा जाड पांढऱ्या रंगाची व त्याखाली चरबीचे आवरण कशासाठी असावे? याचं उत्तर आहे, पेंग्विन हा नेहमी बर्फाळ प्रदेशात राहतो. तेथील तापमान खूप थंड असते, त्यापासून संरक्षण व्हावे त्यासाठी त्याची त्वचा जाड पांढऱ्या रंगाची असते व त्याखाली चरबीचे आवरण हे शरीरातील उष्णता बाहेर पडू नये व बाहेरील थंडी आत शिरू नये यासाठी असते. पुढचा प्रश्न, आम्ही नेहमी थव्याने एकमेकांना चिकटून का राहतो? याचं उत्तर आहे, नेहमी एकत्र राहिल्यामुळे भक्षकांपासून संरक्षण मिळते, पिल्लांची काळजी घेणे सोपे जाते. एकमेकांना चिकटल्यामुळे थंडी वाऱ्यापासून ऊब मिळते, त्यामुळे आम्ही नेहमी थव्याने एकमेकांना चिकटून राहतो. आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, ध्रुवीय प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी तुमच्यामध्ये कोणते अनुकूलन हवे आणि का? याचं उत्तर पाहूया. ध्रुवीय प्रदेशात कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी शीत तापमानात राहणे व जगणे जमले पाहिजे. त्यासाठी शरीरावर जाड त्वचा, चरबीचा जाड थर किंवा लव, केस यांचा जाड थर असला पाहिजे. पुढचा प्रश्न पाहूया. मी कोणत्या भौगोलिक प्रदेशात राहतो का? याचं उत्तर लिहूया. मी ध्रुवीय प्रदेशात म्हणजेच अंटार्क्टिका खंडावर राहतो, कारण मला तेथे माझे खाद्य मोठ्या प्रमाणात मिळते. चला तर आता पुढचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, त्याआधी ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, खोटे कोण बोलतो? यामधील अ आहे झुरळ. मला पाच पाय आहेत. याचं उत्तर आहे झुरळ खोटे बोलते. झुरळाला सहा पाय असतात. यामधील आ हा प्रश्न आहे, कोंबडी. माझी बोटे त्वचेनी जोडलेली आहेत. कोंबडी खोटे बोलते. कोंबडीची बोटे त्वचेनी जोडलेली नसतात. यामधील ई हा प्रश्न आहे निवडुंग. माझा मांसल हिरवा भाग हे पान आहे. उत्तर लिहूया. निवडुंग खोटे बोलते आहे. निवडुंगाचा हिरवा भाग खोड आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने वाचून त्या आधारे अनुकूलन संदर्भात परिच्छेद लेखन करा. यामधील अ आहे वाळवंटात खूप उष्णता आहे. याचं आपण उत्तर लिहूया. खूप उष्णता असलेल्या ठिकाणी टिकाव धरून राहण्यासाठी तेथील सजीवांच्या शरीरक्रियेत आणि शरीररचनेत त्याप्रमाणे अनुकूलन झालेले असते. येथे सर्व अनुकूलनामुळे उंटासारखा प्राणी राहू शकतो. उंदीर, साप, कोळी, सरडे असे प्राणी बिळे करून त्यात राहतात. त्यामुळे इथल्या उष्णतेच्या तडाख्यापासून ते सुरक्षित राहतात. येथे निवडुंगासारख्या वनस्पती आहेत. त्यांची मुळे जमिनीत खोलवर जाऊन पाण्याचा शोध घेतात. आता पाहूया पुढचा प्रश्न. गवताळ प्रदेश हिरवागार असतो. याचं थोडक्यात उत्तर लिहूया. गवताळ प्रदेशात पाण्याचे प्रमाण मुबलक असते. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात खुरटी, झुडपे व गवताचे विविध प्रकार आढळून येतात. विषुववृत्तीय प्रदेशातील गवत खूप उंच असते. थंड प्रदेशात उंचीने खुजे गवत दिसते. हा सगळा प्रदेश गवतामुळे हिरवागार दिसतो. पुढचा प्रश्न आहे, कीटक जास्त प्रमाणात आढळतात आणि याचं उत्तर पाहूया. काही कीटक हवेत उडू शकतात. त्यांच्यात तशी अनुकूलने झालेली आहेत. उदाहरणार्थ हलके शरीर, पंखांच्या दोन जोड्या इत्यादी. पाण्यावर आणि पाण्यात राहणारे कीटकही त्याप्रमाणे अनुकूलित असतात. त्यांची प्रजनन क्षमता देखील जास्त असते. कीटक म्हणूनच जास्त प्रमाणात आढळतात. पुढचं आहे आम्ही लपून बसतो आणि याचं उत्तर पाहूया. लपणाऱ्यांपैकी आम्ही काही दुबळे प्राणी आहोत, म्हणून भक्षकांपासून संरक्षण होण्यासाठी लपून राहतो. त्यासाठी आमच्या शरीरावरचे रंगकाम आजूबाजूच्या परिसराशी मिळते जुळते असते. तर दुसरे स्वतःच भक्षक असतात. जसा सरडा स्वतःच दिसेनासे होतात, पण नेमके भक्ष्य पकडण्यासाठी झेप घालतात. पुढचा प्रश्न पाहूया. आमचे कान लांब असतात आणि याचं उत्तर आहे आम्ही शाकाहारी प्राणी. कधीही आमच्यावर एखादा मांसाहारी भक्षक उडी घालून आम्हाला ठार करील. त्यामुळे लांब कान इकडे तिकडे वळून आम्ही दूरवरच्या आवाजाचा वेध घेतो. कसल्याही धोक्याची जाणीव झाली की आम्ही कळपाने तेथून पळ काढतो. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यामधील अ आहे, उंटाला वाळवंटातील जहाज का म्हणतात? याचं उत्तर आहे, वाळवंटातील हवामान अतिशय शुष्क व कोरडे असते. पाण्याची या भागात कमतरता जाणवते. या भागात उंट हा एकमेव प्राणी असा आहे की तो एकवीस दिवस पाण्याशिवाय गरम वाळूवर प्रवास करू शकतो. उंटाची चालण्याची गती पासष्ट किलोमीटरच्या जवळपास असते. तसेच लांबच्या प्रवासादरम्यान त्याची गती चाळीस किलोमीटरपर्यंत कायम ठेवू शकतो. म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज असे म्हणतात. आता विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया. निवडुंग, बाभूळ व इतर वाळवंटी वनस्पती कमी पाण्याच्या प्रदेशात सहज का जगू शकतात? याचं उत्तर आहे, त्यांना पाने नसतात किंवा ती खूप बारीक असतात. पानांचे रूपांतर काट्यात झालेले असते. त्यामुळे पानांवाटे शरीरातील बाष्प बाहेर जात नाही. खोडसुद्धा अन्न आणि पाणी साठवते आणि मांसल बनते. त्यावर मेणचट पदार्थाचा जाड थर असतो. प्रकाश संश्लेषणाच्या कार्य खोडावाटे चालते. मुळे पाण्याच्या शोधात खूप खोलवर जमिनीत जातात. वाळवंटी वनस्पती कमी पाण्याच्या प्रदेशात सहज जगू शकतात. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. सजीवांमधील अनुकूलन आणि त्यांच्या सभोवतालची परिस्थिती यांच्यात काय संबंध आहे? आणि याचं उत्तर आहे, अनुकूलन म्हणजेच अधिवासानुसार, भौगोलिक परिस्थितीनुसार विशिष्ट परिसरात जगण्यासाठी आणि प्रजनन करून स्वतःला टिकवण्यासाठी वेगवेगळ्या अवयवांमध्ये व शरीरक्रियांमध्ये झालेले बदल. या बदलांमुळे सजीवांना अन्न मिळवणे, शत्रूपासून स्वतःचे रक्षण करणे आणि अधिवासातील परिस्थिती सामावून जाणे जमते. हे आहे या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. सजीवांचे वर्गीकरण कसे केले जाते? सजीवांचे वर्गीकरण कसे केले जाते याचं उत्तर पाहूया. उत्तर लिहूया. सजीवांच्या शरीररचनेचा सखोल अभ्यास केला जातो. सजीवांच्या गुणधर्मातील ठळक आणि मूलभूत साम्य व भेद यांच्या आधारे त्यांचे ठळक गट तयार केले जातात. सजीवातील साम्य व भेद लक्षात घेऊन वर्गीकरणाची एक उतरण बनवली जाते. अशा रीतीने सजीवांचे वर्गीकरण केले जाते. मित्रांनो, हा होता आपला शेवटचा प्रश्न. स्वाध्याय येथे संपलेला आहे. परत भेटूया पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत खूप खूप अभ्यास करा आणि खूप खूप शिका. धन्यवाद.